आई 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 ग.
अगं रडू नको ना, थोडं सहन कर, थोडं सहन कर सुनीता.
आई.
अगं थोडं सहन कर ग, थोडं सहन कर. आलं हॉस्पिटल जवळ आलं. काकू समजाव, काकू समजाव ना तिला. सुनीता नको रडू ग, नको
मागच्या वेळेसारखं नको व्हायला.
ना. अगं काय नाही, मागच्या वेळेसारखं काय नाही होणार. मागच्या वेळेसारखं विचार नको करू.
भीती वाटते
नाही ना, काय नाही होणार, काय नाही होणार, काय नाही होणार.
भीती वाटते.
नको घाबरू ग सुनीता, गप्प राहा ग, गप्प राहा सुनीता. ओ ओ ड्रायव्हर दादा, ओ ड्रायव्हर दादा, जरा गाडी फास्ट पळवा हो प्लीज, जरा प्लीज.
गाडी फास्ट नाही पळू शकत, डिलिव्हरी केस आहे. इकडचे रस्ते, रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्ते ते कळत नाही आपल्याला.
आई.
हो बरोबर आहे, तरी पण जरा फास्ट पळवा हो.
नको घाबरू, नको घाबरू.
आई ग.
जवळ आलो आता, जवळ आलो आता, घाबरू नका.
आई.
आलो अगं आलो, हॉस्पिटल जवळ आलो. हा झालं झालं. सावकाश सावकाश सावकाश, अगं सावकाश, अगं सावकाश सुनीता.
तिला पकडा, पकडा, तिला पकडा, पकडा.
आलो आलो. हो डॉक्टर, हो डॉक्टर साहेब, सावकाश सावकाश सावकाश. हो डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब.
काय झालं? कशावर ओरडताय तुम्ही?
हो गावाकडच्या हॉस्पिटलला गेलो, ते डॉक्टर बोलतात इमर्जन्सी केस आहे हो, बोलतात तालुक्याला घेऊन जा. साहेब बघा ना जरा. सुनीता.
ठीक आहे, आज घेऊन चला.
चल झाली वेळ आटपून खेळ, सोडून हात सारा प्रवास हा एकट्याचा.
काय सांगितलं डॉक्टरने? काय सांगितलं?
दिले शब्द जे जे.
सुदेश भाऊ, काय झालं, काय झालं?
काय नाही, सुनीताला आणलं हॉस्पिटलला. बरं आलं, आलंच बरं आलं.
अच्छा, नाही नाही, काय टेन्शन, बसा बस बस.
बस बस बस.
पेशंटचे नाते कोण आहे?
साहेब बोला ना.
बघा, या औषधं दिलीत मी, या औषधं लवकर घेऊन या आणि अर्जंट हवेत मला.
आणतो साहेब, आणतो.
लवकर. हा.
ओके,
त्या त्या मी घेऊन येतो, मी घेऊन येतो.
लवकर लवकर आणा.
माझ्या विठ्ठला.
देवा, भीक मागायला आलो तुझ्याकडे. माझ्या सुनेची कूस उगवू दे आणि चांगली बातमी येऊ दे.
काकू, माझ्या नशिबात देवाने काय वाढून ठेवलं काय माहित. 2 वर्षापूर्वी माझ्या सुनीताने गोंडस बाळाला जन्म दिला होता, पण नियतीचा खेळ काय वेगळाच होता. जन्माला येताच माझा मुलगा हे जग सोडून गेला. त्यामुळे सुनीता खूप दुखी होती ग. पुऱ्या गावाच्या बायकांनी तिला टोमणे मारून हैराण केलं. नको नको ते, नको नको ते लोक बोलत होते तिला. देवा, यावेळी तर मला चांगली बातमी दे. मी बाबा, सुनीता आई. काकू, या बारशाला ना बघ, सुनीताला मी भारी भारीची साडी घेणार. पुऱ्या गावाला जेवण वाढणार. बारसा कसा धूमधडाक्यात करणार. येणारी सर्व मंडळी सुनीताची नारळ खाण्याने ओटी भरणार. तिच्या डोक्यावर लाल लाल कुंकूने भरलेलं असेल. तिच्या डोक्यावर आबोलीची पाती असेल. पुऱ्या घराला लाइटिंग, लाऊडस्पीकरचा सगळीकडे आवाज. येणाऱ्या सगळ्या मंडळीक खडखड्या बुंदीचे लाडू आणि सरबत. सगळीकडे कशी धावपळ धावपळ धावपळ. आणि काकू, बाळाला घेऊन ना, सुनीता आणि मी बाळाला घेऊन मध्ये काढून भारी भारीचे फोटो काढणार. आणि ती खालच्या घरात ती थोरली, तिचा फेमस पाळणा, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई. तिचं पाळणं संपलं ना काकू, ती खालची सुगंधाबाई आली, तिचं फेमस पाळणं. हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा.
सगळीकडे नुसती धावपळ धावपळ.
आणि शेवटी माहितीये काकू, शेवटी बोलणार बाळाचं नाव ठेवण्यात आले आहे.
सुदेश भाऊ,
डॉक्टर साहेब काय झालं लवकर सांगा. तुम्हाला मुलगा नाही तर मुलगी काही चालेल, लवकर सांगा.
सुदेश भाऊ, तुम्हाला मुलगी झाली पण.
मला मुलगी झाली काय सांगतात काय काकू? मला मुलगी झाली, मी बाबा झालो, माझी सुनीता आई झाली. देवा माझं ऐकलंस तू. देवा येतो बा, तुला 2.25 किलो पेढे, 2.25 किलो पेढे ठेवणार. देवा घोडून का तुझ्या कोंबाच्या जत्रेला 5 कोंबे मानवणार. मी खुश झालो, मी बाबा झालो. मी पहिली बातमी माझ्या बाबांना देतो, त्यांना पण बरं वाटेल.
हो, पण ऐका ना.
डॉक्टर साहेब आता काय ऐकू? यापेक्षा गोड चांगली बातमी माझ्यासाठी आणि माझ्या सुनीतासाठी.
सॉरी, मुलीला जन्म दिल्यानंतर तिची आई हे जग सोडून गेली.
जगण्याची आशा, यमनाची भाषा, तू न बोलता ना ऐकता समजून घेना. स्वप्नाचे रंग, मी तुझ्यात दंग.
सुनीता!
उरे बाकी काय तुझी साथ संग.
येईल ती बस तुझाही मानसा जिगर सोडू नको, तुझ्या हाती डाव सारा ऐसा गझल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
भाऊ, झालं ते झालं, आता तुम्ही पोरीकडे लक्ष द्या. बाबा, मी येते हा.
जा आता, झालं ते झालं. आपलं असतं ते राहिलं असतं. अरे पोरा, तुझ्यात होत होतं ते केलं, पण ते आपल्या हातात नाही तर आपण काय करणार? झालं ते झालं.
सुदेश भाऊ, आता सगळं सोडा, आपल्या मुलीवर लक्ष द्या.
देवा काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या.
अहो उठा, उठा ना, आपलं बाळ रडतंय, जरा लक्ष द्या. अहो कसे आहात तुम्ही? आपलं बाळ कसं आहे?
कोणतरी ग पारुताई, ग कोणतरी येणार येणार ग, ग कोणतरी येणार येणार ग.
तरी देवा सरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा वारल्या घाई,
सुनीता, सुनीता,
उधळतो जीव माय बापा.
अहो कसे आहात तुम्ही? आपलं बाळ कसं आहे? बाळ लक्ष द्या ना, लक्ष द्या ना, बाळ रडतंय, रडतंय.
मलाही तुम्हा सर्वांची
अहो कसे आहात? लक्ष द्या ना, आपलं बाळ बाळ
मांडला मांडला मांडला
गप्परा गप्परा, नाही तर जीव घ्या मी तुझा.
अगं अंबिका, डोकं नीट पकड बाळा.
अहो आजोबा, किती उशीर लावतो, मला स्कूलला जायला उशीर होतोय. अगं अंबिका, चल शाळेला उशीर होतोय.
ते काय झाली आमच्या अंबिका तयार.
हो चालेल. हो हो, झालं झालं, चल.
अंबिका बाळा, सांभाळून जा जरा.
अरे विसरलीच. आजोबा नमस्कार.
माझा विठ्ठला.
बाबा नमस्कार.
ए, कोण आहेस तू? कोण तुझा बाबा? आपलं नातं काय? शेवट सांगतो तुला मी, मला बाबा म्हणशील ना तर याद राख. हा?
ए थांब जरा. अरे बाप आहे की हैवान आहेस तू? अरे एक दिवसाची होती, आता 10 वर्षे झाली तिला. अरे आईच्या मायेला पोरकी झाली ती. देवाने तिच्या नशिबात आईचं प्रेम नाही दिलं. बाप म्हणून तू तुझं कर्तव्य कधी पार पाडणार? त्या निष्पाप पोरीने काय केलं तुझं?
बाबा निष्पाप निष्पाप, पापी आई पापी, पांढऱ्या पायाची आहे ती. ही जन्माला येतात माझी बायको, माझी सुनीता, ही जग सोडून गेली. नागिन आई नागिन, जी जन्माला येता स्वतःच्या आईला ढसली. माझा संसार उद्ध्वस्त झाला हो. माझी सुनीता.
गप्प बाई, बस झालं. ही कोण आहे? तुझी आई, जिने तुला जन्म दिला तेव्हाच ती जग सोडून गेली. अरे म्हणून तुला काय मी काय वाऱ्यावर सोडलं? अरे तुला आईचं प्रेम कमी पडू नये म्हणून काय काय नाही केलं. तू लहानाचा मोठा होईपर्यंत मी रात्र रात्र झोपलो नाही रे.
हे बघा बाबा, हे तुमचं प्रवचन भाषण तुमच्याकडे ठेवा. मला 500 रुपये द्या, मला पैशाची गरज आहे.
अरे सुदेश, पिढ्यान पिढ्या गेल्या रे, आपल्या घराण्यात दारू कोणी नाही पिले. नको बाळा, नको दारू पिऊ. अरे हे जीवन एक प्रवास आहे. सुख दुःख, दिवस रात्र, अमावस्या पौर्णिमा, चढ उतार, हे काय आहे हे ज्याला समजलं तो सुखी माणूस. सुनीता सोबत झालं ते चांगलं नव्हतं, पण जे टाळणं ते सुद्धा आपल्या हातात नव्हतं.
त्यामुळे तर माझं आयुष्य नरक झालं ह्या मुलीमुळे.
खबरदार, परत परत तेच बोलशील तर. नालायका, ज्या दिवशी कुणाच्या घरी बारसा असतं ना त्या दिवशी कुणाच्या घरी बारावा असतं. कुणाच्या घरी आनंद जल्लोष असतो त्याच दिवशी कुणाच्या घरी आक्रोश, किंचाळ्या आणि रडणं असतं. अरे सुदेश, किती समजावू रे मी.
आजोबा, आजोबा, तुम्हाला एक विचारू?
विचार ना बाळा.
आजोबा, मी माझ्या आईला कधीच नाही पाहिलं. कशी होती हो माझी आई? माझी आई नक्कीच जगावेगळी होती, हो ना? आणि माझे बाबा जगात असून नसल्यासारखे, कधीच मला जवळ नाही घेत. मला अजूनही वाटतं मला माझ्या बाबांनी उचलून घ्यावं, माझी पा घ्यावी. सर्वांचे आई बाबा सुट्टीच्या दिवशी आपल्या मुलांना बाहेर फिरायला नेतात. आज माझी आई असती तर. उद्या माझ्या शाळेचा कार्यक्रम आहे, तुम्हाला यावं लागेल. हा,
येणार ना बाळा, नक्कीच येणार.
या जगात माझं कोणी असेल तर ते माझे आजोबा.
नाही रे बाळा, या जगात कोण कुणाचं नसतं. याची देही याची डोळा अगदी मी जवळून बघितलं. माझा सुदेश आणि सुनीता यांचा हसता खेळता संसार होता. दोघेही राजा राणी सारखे गुण्या गोविंदाने नांदत होते. माझा सुदेश एक कर्तबगार आणि हुशार मुलगा होता. जन्मजात कोणी चोर दरोडेखोर नसतो रे बाळा. हे सर्व निर्माण करते ती परिस्थिती. आई मुलाला जन्म देते, कधी कधी ते मूल दगावतं, म्हणून आई मरते का? बिचारी हापसा हुपसा रडते, माझं बाळ माझं बाळ. जिने 9 महिने आपल्या बाळाची स्वप्न बघितलेली असतात. या उलट कधी कधी आई मुलाला जन्म देते, त्यावेळी आई मरण पावते, म्हणून काय मूल मरतं का? नाही ना. त्या नवजात बाळाला तिचे काका काकी, आजी आजोबा, मामा मामी, शेजारी पाजारी हे सर्वजण त्याचा सांभाळ करतात.
म्हणजे माझ्यासोबत माझ्या आईसोबत झालं तसंच ना हो?
हो रे बाळा. बघ बाळा, कार्यक्रमात चांगलं काम करायचं.
गणराज रंगी नाचतो
खूपच सुंदर, माइंड ब्लोईंग. आपल्या भूमी कांबळेसाठी जोरदार टाळ्या होत. आता येत आहे चौथी वर्गातील अंबिका कुमार.
अंबिका कुंभार.
असलेले सर्व पालकवर्ग तसेच माझ्यातील गुरुवर्य यांना माझा नमस्कार. जीवन जगणे ही कला आहे आणि हे सर्वांचे काम नाही. 100% मध्ये 100% जीवन जगते ती एक स्त्री. अशा नारी शक्तीला माझे वंदन, माझे वंदन. माता जिजाऊ आपल्या शिवबाला हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याची प्रेरणा दिली आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करून दिलं ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. नाहीतर आजच्या युगातील पुरुष छोट्या छोट्या कारणांनी दारूच्या नशेत जातात. त्या सावित्रीबाई फुले ज्यांनी दीन दुबळ्या माताई भगिनींना शिक्षण म्हणजे काय हे विश्वातील बाळकडू समस्त समाजाला दिलो. रहाताचे विज्ञानयुगातील बाबा मुलीला बायकोला पांढऱ्या पायची पायगुण दाखवत स्वतःची जबाबदारी दुसऱ्याच्या नाव टाकण्याचे काम करतात. माझे वंदन आहे माझ्या आईला, जी स्वतः मरणाच्या दारात असून पहिले मला जन्म दिले, त्यानंतर हे जग सोडून गेली. हे सर्व त्रास सहन करण्याची ताकद फक्त स्त्रीमध्ये आहे, याला सहनशक्ती म्हणतात. माझ्यासोबत झालं ते जगात रोजच्या रोज अशा घटना होत असतात. या सर्वाचे खापर पुरुष लोक त्या स्त्रियांच्या कपाळी मारतात, दारूच्या नशेत जातात, कोणी आत्महत्या करतात तर कोणी आपल्या घरातील स्त्रियांवर हात उचलून स्वतःची मर्दानगी दाखवतात. तुमच्यासारख्या भ्याड पुरुषाप्रमाणे कोणाची बहीण, आई, मामी, मावशी, आत्या दारू पित असते तर चाललं असतं का? तुम्हाला जरा काही टेन्शन झालं की लगेच दारूच्या अड्ड्यावर जातात. अशा छोट्या छोट्या कारणांनी स्त्रिया जर दारू पित असते तर हे जग नशेच्या आहारी गेलं असता. या जगात संतुलन कधीच बिघडलं असतं. काली माता, नवदुर्गा चंडिका, पार्वती माता, अंबे माता या पण स्त्री रूपी देवी साहेब आहेत. त्यांची तुम्ही पुरुष लोक मंदिरात जाऊन पूजा अर्चना करून आशीर्वाद मागतात आणि घरी येऊन दारूच्या नशेत घाणघाण शिवीगाळ करून त्यांना मारणहार करतात. माझे वंदन. ऑपरेशन सिंदूरला, जिथे आपली आई आपल्या मुलाला देशाच्या रक्षणासाठी सेवेसाठी पाठवते. आत्ताच लग्न झालेले, लग्नाची हळद पण उतरली नव्हती, तरी पण लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आपल्या पतीला भरलेल्या डोळ्यांनी देशाच्या सीमेवर युद्ध पातळीवर पाठवले. पूर्ण घरात जेवण असून सुद्धा उपाशी असतात. त्यांना कशाची चव नसते, त्यांनाही टेन्शन असतं. म्हणून का त्या माझ्या आया बहिणींनी दारू पिऊन नशा केली? चालेल का? नाही ना.
अंबिका, माझा बाप, अंबिका.
नमस्कार, मी विरारचा नाईक हो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, thanks बोलतो. त्याचं कारण हे आहे, मागच्या वेळी जी माझी शॉर्ट फिल्म होती घरात हिस्सो, तुम्ही सर्वांनी त्याला खूप प्रेम दिलं, लाईक्स कमेंट खूप चांगल्या दिल्या. आणि आता जी तुम्ही फिल्म बघितली असेल कोण कुणाचं नसतं, ह्या जगात कोण कुणाचं नसतं, त्याचं कारण हेच आहे, माया, ममता, आपुलकी, जिव्हाळा ह्याने जग भरलेलं आहे. आणि त्याच्यात कुठं ना कुठे काही ना काही वादविवाद होतात, परिस्थिती निर्माण होते, ते दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. आणि ह्या फिल्मला पण तुम्ही सर्वांनी मला साथ द्या, हात जोडतोय.